Shri Swami Samarth. तर आज मी तुम्हाला एक प्रोडक्ट रिव्ह्यू सांगणार आहे. मी हा प्रोडक्ट मीशोवरून ऑर्डर केला होता. नाव आहे मोबाईल स्टिकर पॅड, म्हणजेच मोबाईल कुठेही चिटकवून वापरण्यासाठी छोटं पॅड आहे. सुरुवातीला मी विचार केला होता की चांगला आहे, उपयोगी पडेल, कारण प्रोडक्टच्या फोटोमध्ये दाखवलं होतं की गाडीमध्ये, भिंतीवर, स्वयंपाकघरात आणि अगदी कुठेही पॅड चिकटवून मोबाईल व्यवस्थित राहील. पण खरा अनुभव मात्र अगदी वेगळाच आला आहे. तर तुम्ही बघू शकता, पॅकेट उघडल्यानंतर प्रोडक्ट पाहिला तर साधारण प्लास्टिक बेस आणि त्यावर छोटे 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 रबरचे स्टिकर्स आहेत. दिसायला आकर्षक वाटतं, पण प्रॅक्टिकली वापर केला तर तेवढं सेफ नाही. मोबाईलचं वेट हा पॅड जास्त वेळ धरून ठेवू शकत नाही, विशेषतः जर थोडा मोठा फोन असेल, जसं की आजकालचे सहा इंचापेक्षा जास्त साईजचे मोबाईल, तर पॅड खूप पटकन स्लिप होतो. म्हणजे सर्वाधिक धोका म्हणजे मोबाईल खाली पडण्याचा. मी स्वतः ट्राय केलं. मी हे आरशाला चिटकवलं होतं मोबाईल, कारण भिंतीला ते चिकटतच नव्हतं. आणि कसं मी रिस्क घेतलं नाही, कारण ऑलरेडी माझा डिस्प्ले गेलं होतं. मी काल डिस्प्ले बसवून आणला आहे. म्हणजेच मोबाईलची सेफ्टी रिस्क खूप जास्त आहे. एका वेळेला स्क्रॅचेस येऊ शकतात, स्क्रीन क्रॅक होऊ शकते त्यामुळं, आणि त्यामुळं हा प्रोडक्ट वापरणं धोकादायक आहे. प्लस पॉईंट्स बघायचे झाले तर छोट्या वस्तूपासून वस्तूंसाठी हा ठीक आहे, जसं की हलका रिमोट, पेनड्राईव्ह किंवा वजनाने हलक्या वस्तू तुम्ही लावू शकता, पण मोबाईलसाठी अजिबात सेफ नाही. किमतीच्या दृष्टीने बघितलं तर हा प्रोडक्ट स्वस्त आहे, पण मोबाईलसारख्या महागड्या वस्तूसोबत रिस्क घेणं मला वैयक्तिकरित्या योग्य वाटलं नाही. त्यामुळे माझा रि रिव्ह्यू क्लिअर आहे. हा मोबाईल स्टिकर पॅड जर छोट्या वस्तू वस्तू ठेवण्यासाठी वापरणार असाल तर चालेल, पण मोबाईलसाठी मी अजिबात रिकमेंडेड करणार नाही. मोबाईल होल्डर किंवा स्टँड जास्त बेस्ट आणि सेफ ऑप्शन ठरेल. तुम्ही जर हा प्रोडक्ट ऑर्डर करण्याचा विचार करत असाल तर दोनदा वि नक्की विचार करा. मोबाईलच्या सेफ्टीवर तडजोड अजिबात करू नका. आणि माझा हा अनुभव मी प्रामाणिकपणे तुम्हाला सांगितला आहे. आशा आहे की माझा रिव्ह्यू तुम्हाला उपयोगी पडेल. धन्यवाद. श्री Swami समर्थ.